पल्लवी आणि महेशने प्रेमविवाह केला होता. लग्नानंतरचे काही दिवस खूप चांगले गेले. त्यानंतर महेशचे काम बंद पडले. त्यांना पोटभर अन्न देखील मिळत नव्हते. मग एके रात्री महेश पल्लवीला झोपेतून उठवून त्याच्यासोबत घेऊन गेला. पल्लवीने कुठे चाललो आहे असे विचारले असता त्याने काहीही सांगितले नाही. इतकंच म्हणाला की मी जसं सांगतोय तसंच कर. तो तिला एका मोठ्या घरात घेऊन आला आणि एका खोलीच्या बाहेर उभे राहून तिला सांगू लागला की मला माफ कर, मी तुझ्याशी खूप खोटं बोललो आहे, पण जर आपल्याला आपल्या या परिस्थितीतून बाहेर निघायचं असेल तर हा एकमेव मार्ग आहे. आजच्या रात्रीनंतर आपलं आयुष्य चांगलं होईल. तू या खोलीत जा आणि तुला जे करण्यास सांगितले जाईल ते शांतपणे कर. लक्षात ठेव की आपण कितीतरी दिवसांपासून पोटभर अन्न सुद्धा खाल्लेलं नाही, मग तुला सर्व काही करणं सोपं वाटेल. महेश काय बोलत होता ते पल्लवीला अजिबात समजत नव्हते. त्याने तिला आत खोलीत पाठवले. खोलीत अंधार होता. पल्लवी खूप घाबरली आणि परत जाऊ लागली, पण महेशने बाहेरून दरवाजा बंद केला. महेश पल्लवीला त्या खोलीत बंद करून निघून गेला होता. तेव्हाच अचानक खोलीतली लाईट चालू झाली आणि त्या खोलीत एक माणूस बसलेला दिसला. त्याला पाहून पल्लवीला धक्काच बसला. तो माणूस पल्लवीला बोलू लागला की शेवटी तू माझ्याचकडे आलीस ना? त्या माणसाला समोर पाहून पल्लवीला तो क्षण आठवला जेव्हा तिने या माणसासोबत खूप वाईट केले होते आणि कदाचित आता तो माणूस त्याच गोष्टीचा बदला घेणार होता, कारण तो व्यक्ती दुसरा कोणी नसून पल्लवीचाच. पल्लवी दिसायला खूप सुंदर होती आणि तिची इच्छा होती की तिने अरेंज मॅरेज नाही तर लव्ह मॅरेज करावी. पण असं काही होण्याआधीच तिच्या कुटुंबातील लोकांनी तिच्यासाठी स्थळं बघायला सुरुवात केली आणि त्यांना पल्लवीसाठी एक खूप चांगलं आणि श्रीमंत स्थळ मिळालं. खरं तर पल्लवी मध्यमवर्गीय कुटुंबातील होती, त्यामुळे तिचा या गोष्टीवर विश्वासच बसत नव्हता की तिला एवढ्या मोठ्या घरातून स्थळ आलं आहे. तेव्हा तिच्या आईने तिला समजावले की श्रीमंत लोकांकडे खूप पैसा असतो, त्यांना हुंड्याची भूक नसते, त्यांना तर फक्त मोठ्या पार्ट्यांमध्ये जाण्यासाठी एका सुंदर बायकोची गरज असते आणि तू खूप सुंदर आहेस म्हणूनच तुझ्यासाठी हे नातं आलं आहे. त्यांना इतर कशाचीही गरज नाही आणि आमच्याकडेही हुंड्यामध्ये देण्यासारखे काहीही नाही. मला वाटते की येथे तुझ्या नात्याची पुष्टी होईल. तो व्यक्ती दिसायला चांगला होता, पण पल्लवीपेक्षा वयाने मोठा होता. तिच्या आईने तिला समजावले की सात आठ वर्ष मोठा असल्याने काही फरक पडत नाही. ज्याच्याकडे पैसा आहे त्याच्यामध्ये कोणतीही कमतरता नाही, कारण पैसा सर्व वाईट गोष्टी लपवतो आणि ज्याच्याकडे पैसा नाही त्याच्याकडे चांगले गुण असून सुद्धा काही उपयोग नसतो, कारण त्याचा खिसा नेहमी रिकामाच असतो. पल्लवीच्या भावी नवऱ्याचे नाव जयसिंग होते. तो खूप श्रीमंत होता, म्हणून पल्लवीच्या आई वडिलांनी तिचे नाते पक्के केले. पल्लवीची या लग्नाला अजिबात इच्छा नव्हती, कारण तिला इतक्या लवकर लग्न करायचं नव्हतं. म्हणून तिने तिच्या आईला सांगितलं की माझी एंगेजमेंट झाली पण लग्न उशिरा करा. तर आई म्हणाली की तुझे वय अजून लहान आहे हे आम्हाला माहीत आहे, तुझं लग्न किमान एका वर्षानंतर होईल. हे ऐकून पल्लवीला आनंद झाला की अजून एक वर्ष तरी ती तिच्या इच्छेनुसार तिच्या घरात राहू शकेल.
सध्या तरी पल्लवीला एंगेजमेंटचा खूप फायदा मिळत होता. तिचा भावी नवरा तिच्यासाठी रोज काहीतरी गिफ्ट पाठवत असायचा. त्याने आतापासून पल्लवीची पूर्ण जबाबदारी घेतली होती. तो तिच्यावर पाण्यासारखा पैसा खर्च करत होता. पण तरी देखील पल्लवीला जयसिंग योग्य का वाटत नव्हता तेच कळत नाही. ती त्याला मनापासून तिचा नवरा म्हणून स्वीकारू शकत नव्हती. तिला असे वाटत होते की ती त्याच्यासोबत संपूर्ण आयुष्य घालवू शकणार नाही. कदाचित याचे कारण हेच होते की ते आजपर्यंत एकमेकांशी नीट बोललेही नव्हते. एके दिवशी पल्लवीची एक मैत्रीण तिच्या घरी आली. त्याचवेळी जयसिंगने तिच्यासाठी एक मोबाईल पाठवला. तेव्हा पल्लवीची मैत्रीण तिला विचारू लागली की तू जयसिंग बरोबर बोलतेस का? यावर पल्लवी म्हणाली की नाही. मग तिची मैत्रीण बोलू लागली की म्हणूनच जयसिंगने तुला मोबाईल पाठवला आहे, आता त्याच्यासोबत बोलत जा, कारण लग्न आधीचा हा काळ खूप वेगळा असतो. यामध्ये जर आपण एकमेकांशी चांगल्या पद्धतीने बोललो तर अरेंज मॅरेज देखील प्रेमविवाह ठरतो. यावर पल्लवी बोलू लागली की मला त्याच्याशी काय बोलावे ते सुचत नाही. यावर पल्लवीच्या मैत्रिणीने कपाळावर हात मारला आणि मुली त्यांच्या भावी पतींसोबत काय बोलतात ते तिने पल्लवीला समजावून सांगितले. ती बोलू लागली की तुम्ही दोघे एकमेकांच्या आवडीनिवडी जाणून घ्या, कुठे एकांतात फिरायला जाण्याची योजना बनवा. तुझे कुटुंब यासाठी नकार देणार नाही, कारण तुमचे एंगेजमेंट झाले आहे. हा तुमच्यासाठी सुवर्ण काळ आहे. पल्लवी तिचं बोलणं ऐकत तर होती, पण तिची जयसिंग सोबत बोलण्याची इच्छा नव्हती. मग काही वेळाने तिची मैत्रीण निघून गेली आणि तेव्हा जयसिंगचा फोन आला. त्याचा कॉल पाहून पल्लवीचे हातपाय पूर्णपणे थंड पडले होते. हिम्मत करून तिने त्याचा कॉल रिसीव्ह केला आणि त्याची विचारपूस केली. पण एखादा विद्यार्थी त्याच्या शाळेच्या मुख्याध्यापकांशी बोलतो तसे पल्लवी जयसिंग सोबत बोलत होती. थोडीफार विचारपूस केल्यानंतर काहीतरी बहाणा सांगून तिने फोन बंद केला. त्या संध्याकाळी पल्लवी जेव्हा गच्चीवर फिरायला गेली तेव्हा तिने पाहिले की रस्त्यावर एक मुलगा उभा होता आणि तो सारखा तिच्याकडेच बघत होता. मग त्याने पल्लवीला इशारा करायला सुरुवात केली आणि त्याचे इशारे पल्लवीला चांगले समजत होते. तिला या सगळ्यांचं खूप वाईट वाटलं आणि ती पटकन गच्चीवरून खाली आली. आता रोज हे असंच घडू लागलं. रोज जेव्हा ती गच्चीवर जायची तेव्हा तो मुलगा आधीच रस्त्यावर उभा असायचा. जणू त्याला माहित आहे की पल्लवी किती वाजता गच्चीवर येते. एके दिवशी त्याने पल्लवीकडे गुलाबाचे फूल फेकले. का माहित नाही, पण पल्लवीला त्याचे वागणे वाईट वाटले नाही. मग असेच एक दिवस त्याने पल्लवीच्या दिशेने दगड फेकला. तो दगड तिला लागला नाही, पण तो फक्त दगड नव्हता, तर त्यात एक कागद होता ज्यावर त्याचा नंबर आणि खाली त्याचे नाव लिहिले होते. त्याने लिहिले होते की माझे नाव महेश आहे, तुम्ही मला मेसेज केलात तर मला आनंद होईल. तो कागद वाचल्यानंतर पल्लवी तीन दिवस ना टेरेसवर गेली ना त्याला काही मेसेज केला. पण पल्लवीकडे त्या मुलाचे जे पत्र होते ते पत्र ती परत परत वाचायची. आणि मग चौथ्या दिवशी पल्लवीने महेशला मेसेज केला आणि विचारले की तू तुझा नंबर का फेकलास?
तेव्हा महेशने तिच्या सौंदर्याचे कौतुक करायला सुरुवात केली आणि असेच बोलता बोलता त्यांची मैत्री झाली. ते फक्त रुटीन बद्दल बोलायचे, वेगळे काही नव्हते. पण महेशशी बोलताना पल्लवीला असे वाटत होते की त्याच्याकडे ती आकर्षित होत आहे. एक दिवस तरी त्याच्यासोबत बोलणं झालं नाही तर पल्लवीला खूप अस्वस्थ वाटायचं. आणि दुसरीकडे जयसिंग देखील पल्लवीशी बोलण्याचा प्रयत्न करत होता. जयसिंग खूप बिझी माणूस होता, त्याला जास्त वेळ मिळायचा नाही आणि जेव्हा कधी त्याला वेळ मिळायचा तो पल्लवीशी बोलण्याचा प्रयत्न करायचा. पण पल्लवी त्याच्यासोबत अशी बोलायची जणू काय तो तिचा भावी नवरा नसून ऑफिसचा बॉस आहे. जयसिंग तिला रोज फुलं, चॉकलेट्स, कपडे काही ना काहीतरी पाठवतच असे. पल्लवीचे आई वडील तर आनंदाने वेडे झाले. त्यांनी संपूर्ण कुटुंबात ही बातमी पसरवली होती की आमच्या मुलीचे लग्न एका उच्च अब्रू घरात होत आहे. त्यांनी संपूर्ण कुटुंबात ही बातमी पसरवली होती की आमच्या मुलीचे लग्न एका उच्चभ्रू घरात होत आहे आणि मुलगा इतका छान आहे की त्याने फक्त दोन महिन्यातच आमच्या मुलीवर लाखो रुपये खर्च केले आहेत. पल्लवीचा वाढदिवसही येत होता. पल्लवीने महेशला सांगितले की माझा वाढदिवस येत आहे. तो तिला म्हणाला की मी तुझ्यासाठी भेट आणतो. वाढदिवसाच्या दिवशी जयसिंगने देखील पल्लवीला मेसेज केला की दुपारपर्यंत तुझी भेटवस्तू तुझ्यापर्यंत पोहोचेल. जयसिंगने आतापर्यंत खूप काही भेटवस्तू पाठवल्या होत्या, पण तो आता काय पाठवणार ते समजत नव्हते. पण पल्लवी मात्र महेशच्याच भेटवस्तूची वाट पाहत होती. वाढदिवसाच्या दिवशी पल्लवी जेव्हा गच्चीवर गेली तेव्हा महेशने त्याचे गिफ्ट तिच्या दिशेने फेकले. पल्लवीने गिफ्ट उघडले तेव्हा त्यात एक लहान गोंडस टेडी होते, ज्याने हातात हार्ट धरले होते आणि त्या हार्टवर लिहिले होते की मी तुझ्यावर प्रेम करतो. महेशने हे गिफ्ट देऊन पल्लवीवरचे प्रेम व्यक्त केले होते. थोड्या वेळाने कोणीतरी दारावरची बेल वाजवली. पल्लवीचे वडील बाहेर गेले तेव्हा एक व्यक्ती दारात उभा होता आणि तो म्हणू लागला की तुमच्या मुलीसाठी एक भेट आली आहे, इथे सही करा. पण त्या माणसाच्या हातात तर काहीच नव्हते. पल्लवीच्या वडिलांनी विचारले की भेट कुठे आहे, तर तो माणूस म्हणाला की गिफ्ट खूप मोठी आहे, आता आणता येणार नाही, तुम्ही बाहेर या आणि बघा. मग सगळ्यांनी जाऊन पाहिलं तर सगळ्यांना आश्चर्य वाटलं, कारण ती भेट छोटी गोष्ट नसून एक कार होती. हे पाहून पल्लवीच्या वडिलांच्या डोळ्यात अश्रू आले. जयसिंगने पल्लवीला कार गिफ्ट दिली होती. पल्लवीच्या वडिलांनी आयुष्यभर मेहनत केली, पण त्यांना एक कार घेता आली नाही आणि आज गाडी दारात उभी असलेली पाहून त्यांच्या डोळ्यात अश्रू आले होते. पण पल्लवीच्या हातात मात्र ते छोटे टेडी होते जे तिला महेशने दिले होते आणि तिच्यासाठी त्यावेळेला त्याच्यापेक्षा मौल्यवान वस्तू कोणतीच नव्हती. आता महेश आणि पल्लवी एकमेकात अशा प्रकारे गुंतले होते की ते एकमेकांशिवाय राहू शकत नव्हते. पल्लवी कुठेही बाहेर जाण्याच्या बहाण्याने महेशला भेटत असे. पल्लवीने अजून त्याला सांगितले नव्हते की तिची एंगेजमेंट झाली आहे. मग एक दिवस संधी बघून जेव्हा पल्लवीने महेशला सांगितले की तिची एंगेजमेंट झाली आहे तेव्हा तो म्हणू लागला की एंगेजमेंट झाली आहे ना, लग्न तर नाही. मग पल्लवी महेशला भेटून जेव्हा घरी आली तेव्हा बघितले की जयसिंग तिला घरी भेटायला आला होता. तिला घरी आलेला बघून तो तिच्या जवळ गेला आणि बोलू लागला की तू माझ्यापासून लांब राहतेस, ही तुझी लाज आहे की आणखी काही? यावर पल्लवी बोलू लागली की लग्नाआधी मला हे भेटणं बोलणं आवडत नाही. खरं तर पल्लवीच्या मनात फक्त महेश होता आणि ती त्याच्याशिवाय दुसरा कोणाचाही विचार करू शकत नव्हती. असंच बोलता बोलता जयसिंगने तिचा हात धरायचा प्रयत्न केला आणि बोलू लागला की मला जे आवडते ते मी इतर कोणासोबतही वाटू शकत नाही. तुझे असे माझ्यापासून दूर राहणे हे मला दुसरा विचार करण्यास भाग पाडत आहे. जयसिंगला पल्लवीबद्दल संशय वाटत होता. तेव्हा पल्लवी बोलू लागली की नाही, तसं काहीही नाहीये, तुम्ही असं का बोलतायत? तो म्हणाला की तुझा फोन बऱ्याचदा बिझी असतो, मला तुझ्याशी बोलायला वेळ मिळतो पण तू माझ्याशी बोलत नाहीस. हे ऐकून पल्लवी घाबरली आणि मग खोटे बोलू लागली की मी माझ्या मैत्रिणीसोबत बोलते, ती माझी मैत्रीण आहे आणि मी फक्त तिच्याशीच बोलते, असे तिने सांगितले. तेव्हा तो म्हणाला की मला तुझा मित्र समजून माझ्याशी बोल. याचा अर्थ जयसिंगला पल्लवीवर संशय आला होता. खरं तर पल्लवीच्या मनात जयसिंगसाठी कोणतीही जागा नव्हती. तिला ही एंगेजमेंट कोणत्याही परिस्थितीत तोडायची होती. तिने विचार केला की जर आज तिने हिंमत केली नाही तर सर्व काही उद्ध्वस्त होऊ शकते. पल्लवीसाठी प्रेम हे सर्व काही होते, पैसा नाही. कारण प्रेम असेल तर एक वेळेचं जेवण करूनही आपण जगू शकतो, पण प्रेम नसेल तर चांगल्या जेवणालाही चव येत नाही. मग जयसिंग निघून गेल्यानंतर पल्लवीने हिंमत करून तिच्या आई वडिलांना सांगितले की मला जयसिंग सोबत लग्न करायचे नाही, मला तो आवडत नाही. तुम्ही माझे लग्न अशा व्यक्तीसोबत का ठरवले जो लग्नाआधीच माझ्यावर संशय घेत आहे? तुम्ही लोकांनी त्या व्यक्तीचा फक्त पैसा पाहिला, स्वभाव नाही. पल्लवीचे बोलणे ऐकून पल्लवीच्या पालकांची प्रतिक्रिया तशीच होती जी इतर पालकांची असते. ते बोलू लागले की आम्ही तुला जन्म देऊन वाढवले आणि आज तू इतकी मोठी झाली की आमच्या विरोधात जाऊन कुटुंबाची इज्जत नष्ट करायला निघालीस. हे सर्व आमच्या परंपरेच्या विरोधात आहे, आम्ही हे सर्व होऊ देणार नाही. पल्लवीचे पालक कोणत्याही परिस्थितीत तिचे बोलणे मान्य करण्यास तयार नव्हते. तिच्या आईने तिला थप्पडही मारली. घरामध्ये एक मोठा तमाशा उभा झाला होता. तीन दिवस पल्लवी खोलीत बंद होऊन रडत होती. तेव्हाच तिच्या मनात एक विचार आला. ती तिच्या पालकांना म्हणाली की ठीक आहे, मी जयसिंग सोबत लग्न करेन. तिने तिच्या आई वडिलांची माफी मागितली आणि मग दुसऱ्या दिवशी घरातील काही पैसे आणि दागिने घेऊन घरातून पळ काढला आणि ती डायरेक्ट महेशकडे गेली. महेशने तिच्यासोबत कोर्ट मॅरेज केले. आता ते दोघे नवरा बायको झाले होते. पल्लवीने तिच्या घरच्यांना फोन करून सांगितले की मी महेशशी लग्न केले आहे. तिच्या घरच्यांना तिच्यावर खूप राग होता. त्यांनी तिच्यासोबतचे सगळे संबंध तोडून टाकले.
ते दोघेही खूप आनंदी होते. महेश आणि पल्लवी एका चांगल्या हॉटेलमध्ये दोन दिवस राहिले. हे दोन दिवस पल्लवीच्या आयुष्यातील सर्वात सुंदर दिवस होते. पण त्यानंतर महेश तिला म्हणाला की चल आता घरी जाऊया. यावर पल्लवीने विचारले की तुझे घर कुठे आहे? ते रिक्षात बसून त्याच्या घराकडे जात होते. पल्लवीने पाहिले की या रस्त्यावरचे रस्ते खूप खराब होत आहेत. हा सगळा परिसरही थोडा विचित्र होता. झोपडपट्टीचा परिसर दिसत होता. थोड्याच अंतरावर एक चाळीसमोर रिक्षा थांबल्याचे पाहून पल्लवीला आश्चर्य वाटले. तिने पाहिले की पाण्यासाठी स्त्रिया एकमेकांशी भांडत होत्या. कोणी शिवीगाळ करत होते, मुले इकडे तिकडे धावत होती. तिने आश्चर्याने महेशला विचारले की महेश, तू इथे राहतोस? तू तर म्हणाला होतास की तुझे स्वतःचे घर आहे. यावर तो म्हणाला की ते आपले एका खोलीचे घर आहे. मग त्याने तिला मिठी मारली आणि म्हणाला की तू का काळजी करतेस, मी तुझ्या पाठीशी आहे. मी तुला आधीच सांगितले होते की मी एक गरीब माणूस आहे, पण माझे प्रेम खूप मोठे आहे. पल्लवीचा त्याच्या प्रेमावर पूर्ण विश्वास होता. मग महेश बोलू लागला की तू घराची साफसफाई कर, तोपर्यंत मी काहीतरी खायला आणतो. पल्लवीने आज जवळून पाहिलं आणि वाटलं की प्रेम असेल तर हे सगळं असंच घडतं. ती हळूहळू घर साफ करू लागली आणि महेशने जेवण आणले आणि त्याने सोबत काही रेशनच्या वस्तूही आणल्या. महेश पल्लवीला जास्त काही काम करू देत नव्हता. लग्नानंतरचे सुरुवातीचे दिवस नेहमीच चांगलेच असतात. महेश सकाळी कामावर जायचा आणि संध्याकाळी परत यायचा. त्याने सांगितले होते की तो ऑफिसमध्ये काम करतो, पण त्याने महिन्याचा पगार जेव्हा पल्लवीच्या हातात दिला तेव्हा ती खूप अस्वस्थ झाली, कारण हे फक्त दहा हजार होते आणि असे कोणते कार्यालय होते जिथे दहा हजार रुपये पगार दिला जात होता. ऑफिसमध्ये पगार जास्त असतो. पल्लवीने असे विचारले असता महेश बोलू लागला की तो ऑफिसमध्ये नवीन आहे, त्याच्यामुळे त्याचा पगार कमी आहे. तो पुढे बोलू लागला की तुझे दागिने आणि पैसे आणले होते ते वापरून आपण दोन चार महिने घालवू, त्यानंतर माझा पगार वाढेल. तो पल्लवीला खूप छान सांत्वन द्यायचा. काहीही वाईट घडायचे तेव्हा तो इतक्या प्रेमाने समजावून सांगायचा की तिला काहीही वाईट वाटायचे नाही. थोडे पैसे देऊन त्यांनी डाळ, भाजीपाला, रेशन वगैरे विकत घेतले, भाडे दिले आणि काही घरातील सामानही घेतले. पण जसे की हातातले पैसे संपले त्या दोघांचा आनंद मावळू लागला, कारण घरी खायला काहीच नव्हते. जेव्हा कधी पल्लवी महेश सोबत काहीतरी करण्याबद्दल आणि कुठून तरी पैसे मिळवण्याबद्दल बोलायची तेव्हा तो तिला बोलायचा की त्याचे तिच्यावर किती प्रेम आहे, परंतु आपल्या सर्वांना माहीत आहे की प्रेमाने पोट भरत नाही. मग ते दिवस आले जेव्हा त्यांच्या घरात भाकरी करायला पीठही नव्हते. इथे सगळे गरीब राहत होते, तरी महेशने अनेक लोकांकडून पैसे घेतले होते, तेही दारात येत होते. पल्लवीला कळले की महेश लग्न झाल्यापासून पैसे उधार घेत होता. त्याने कोणतीही नोकरी केली नाही. तो कोणाच्या तरी घरी नोकर होता, पण त्याला तिथूनही काढून टाकण्यात आले.
तो पल्लवीशी एक नव्हे तर हजार खोटं बोलला होता. तो म्हणाला की माझे स्वतःचे घर आहे, तर तो एक चाळीत राहत होता. हे खोटंही पल्लवीने सहन केलं. मग तो म्हणाला की मी ऑफिसमध्ये काम करतो. जरी तसे नव्हते, तो कोणा श्रीमंताचा नोकर होता आणि आता त्याला तिथूनही हकलून देण्यात आले. पल्लवी अशा वातावरणात राहू शकत नव्हती. आता तिला जाणवू लागले की तिने जयसिंगला नकार देऊन योग्य केले नाही. तिच्या मनात विचार येऊ लागला की जयसिंग मला दोन तीन लाख रुपयांच्या भेटवस्तू द्यायचा आणि आज माझ्याकडे दोन तीन रुपयेही नाहीत. असे असले तरी तिला त्याची तक्रार महेश समोर बोलून दाखवायची नव्हती. पण आता हे सगळं तिला खूप तीव्रतेने जाणवत होतं. एक दिवस महेश सकाळपासूनच कुठेतरी गेला होता. पल्लवीला वाटलं कदाचित तो पैशांची व्यवस्था करायला गेला असेल. तो परत आला तेव्हा त्याच्या हातामध्ये जेवण होतं. त्या दोघांनी मिळून ते जेवण केलं आणि महेश पल्लवीला बोलू लागला की तू आंघोळ करून तयार हो आणि तुझा चांगला सूट घाल. आज संध्याकाळी आपण कुठेतरी जाऊ आणि त्यानंतर आपले सर्व प्रश्न सोडवले जातील. पल्लवीने त्याला विचारले की आपण कुठे जात आहोत, यावर तो काहीच बोलला नाही. फक्त एवढेच म्हणाला की थोडं बाहेरून फिरून येऊ. त्यावर पल्लवी म्हणाली की ठीक आहे. मग महेशने पल्लवीला एका मोठ्या घरात आणले. हे घर पल्लवीला पाहिल्यासारखं वाटलं, पण रात्रीची वेळ होती. मग महेशने पल्लवीला एक खोली दाखवली आणि म्हणाला की पल्लवी, मला माफ कर, पण माझ्याकडे दुसरा पर्याय नाही. जेव्हा तू या खोलीत जाशील तेव्हा आपल्या सर्व समस्या दूर झाल्या असतील. त्यामुळे या खोलीत जे काही घडेल ते तू सर्व सहन कर. यावर पल्लवी म्हणाली की तू अशा गोष्टी का बोलतोयस? मला भीती वाटत आहे, मला सोडून जाऊ नकोस. पण त्याने पल्लवीला खोलीत ढकलले आणि तिथून स्वतः निघून गेला. पल्लवी वळली तर समोर जयसिंग बसला होता. हे पाहून पल्लवीला धक्काच बसला. ती बोलू लागली की तू इथे काय करतोयस? यावर जयसिंग म्हणाला की मला नाकारून माझ्या नोकराशी लग्न करून तुला कसं वाटतंय? कारण आज तुझा तोच नवरा तुला माझ्या हातात विकून गेला आहे, तोही फक्त एका रात्रीसाठी. हे ऐकून तर पल्लवीचा जणू आत्माच बाहेर निघून गेला. तेव्हा जयसिंग म्हणाला की मला सांग, आता मी तुझ्यासोबत काय करू? कारण तुला माहित आहे की या खोलीत काय होऊ शकते. पल्लवीने त्याच्यासमोर हात जोडले, पण त्यानंतर त्याने जे काही केले त्याचे तिला आश्चर्य वाटले. त्याने पल्लवीला जमिनीवरून उचलले आणि सोफ्यावर बसवले. तिचे अश्रू पुसले आणि म्हणाला की तू खूप निष्पाप आहेस. तुझ्यासारख्या मुलीला कोणीही मूर्ख बनवू शकतो. मला आधी कळले असते तर मी हे सर्व होऊच दिले नसते, पण खूप उशीर झालेला नाही. तू फक्त मला साथ दे. मी महेशला पोलिसांच्या ताब्यात देईन आणि तुझ्याशी लग्न करेन. महेश माझा नोकर आहे, तो माझ्यासाठी काम करायचा, पण सारखी चुकीची कामं करायचा. या घरातूनही त्याने चोरी केली आणि अनेक मुलींशी संबंध ठेवले. त्याने तुझ्याशी लग्न का केले हे माहित नाही. कदाचित लग्न करून सेटल होईल असे त्याला वाटले असावे, पण त्यातून काहीच निष्पन्न होत नसल्याने तो तुला माझ्यासोबत सोडून गेला. आज तो तुला इथेच सोडून आला आहे. उद्या तो तुला दुसऱ्या कुठल्या तरी मोठ्या उद्योगपतीकडे घेऊन जाईल.
आता मला सांग, तुला त्याच्यासोबत राहून हे असेच आयुष्य जगायचे आहे का? तो पुढे बोलू लागला की हे बघ पल्लवी, आयुष्य प्रत्येकाला दुसरी संधी देत नाही. मी तुला दुसरी संधी देत आहे कारण तू मला आवडलीस. पल्लवी, जर तू माझी साथ दिली तर आज नंतर तुझ्या सर्व समस्या माझ्या असतील. आजपर्यंत तू सर्व निर्णय अगदी घाईघाईने घेतले आहेत, मग आता हा निर्णय देखील तुलाच घ्यायचा आहे. तेव्हा पल्लवीने लगेचच जयसिंगचा हात धरला. महेशची हकीकत समोर आल्यानंतर महेशचे प्रेम पल्लवीच्या मनातून नाहीसे झाले होते, कारण आज त्याने तिला खरोखरच विकले होते आणि आज जे काही होईल ते सहन करून घे असं देखील सांगितले होते. पल्लवीने जयसिंगला सांगितले की मला या आयुष्यातून बाहेर काढ, महेश सोबत माझा घटस्फोट करून दे. जयसिंगने देखील अगदी तसंच केलं. त्यानंतर महेशचा आणि पल्लवीचा आमना सामना झाला नाही. त्यानंतर पल्लवीचे जयसिंग सोबत लग्न झाले. जयसिंगने पल्लवीला राणी बनवून ठेवले होते. तो तिच्यावर खूप प्रेम करत होता. आता पल्लवीकडे पैसे, वस्तू, गाड्या सर्व काही होते. असेच एक दिवस पल्लवी जेव्हा बाजारात गेली तेव्हा तिचा सामना महेश सोबत झाला. महेशला पाहिलं तेव्हा त्याची अवस्था खूपच वाईट झाली होती. तो पल्लवीला बघताच वेड्यासारखा तिच्याकडे धावत आला आणि तिला बोलू लागला की तू कुठे गेली होतीस? तू मला धोका दिला आहेस. तू जयसिंग सोबत लग्न करून मला सोडून गेलीस. तेव्हा पल्लवी बोलू लागली की जेव्हा तू मला त्याच्याकडे विकून तिथून निघून गेलास तेव्हा तुला समजले नाही की मी सुद्धा तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा महेश म्हणाला की जयसिंगने हे सर्व नाटक रचले होते. तो मला म्हणाला होता की मी तुला माफ करेन, तू ये आणि माझी माफी माग आणि माझ्याकडून पैसे घेऊन जा. मी तुला इतके पैसे देईन की तुम्ही दोघेही काही व्यवसाय सुरू करू शकाल. मी मदत मागण्यासाठी जयसिंगकडे गेलो तर त्याने मला सांगितले की तू नाही, तुझ्या बायकोला घेऊन ये. तिने मदत मागितली तरच मी तिला मदत करेन. म्हणूनच मी तुला सांगितले की आज जे काही होईल ते सहन कर, कारण मला वाटले की कदाचित तुला त्याचे पाय पकडून त्याची माफी मागावी लागेल. महेश पुढे बोलू लागला की मी तुझ्यावर प्रेम केले, मला माझे संपूर्ण आयुष्य तुझ्यासोबत घालवायचे होते. माझ्यात एकच वाईट गोष्ट आहे की मी गरीब होतो, पण तू माझी इतकी फसवणूक करशील हे मला माहीत नव्हतं. एवढं बोलून महेश तिथून निघून गेला आणि पल्लवी विचार करू लागली की याचा अर्थ जयसिंगने मला जे काही सांगितलं होतं ते सर्व खोटं होतं. पण तरीही पल्लवी आता काहीही करू शकत नव्हती, कारण की ती आता जयसिंगची बायको होती. खरं तर त्याच्या नोकराने त्याच्या होणाऱ्या बायकोसोबत लग्न केले हे जयसिंगला सहन होत नव्हते. त्यामुळेच त्याने ही सर्व युक्ती खेळली होती, कारण त्याला पल्लवीला मिळवायचे होते. पल्लवीला याविषयी जयसिंग सोबत बोलायचे होते. त्यांनी असे का केले त्याला विचारायचे होते, पण तिची हिंमतच होत नव्हती. गेल्या एका आठवड्यापासून पल्लवी याच त्रासात आहे की तिने आता काय करावे आणि कोणता निर्णय घ्यावा. तर मित्रांनो, आता तुम्हीच सांगा, जयसिंगचे सत्य माहीत असून सुद्धा तिने त्याच्यासोबत शांतपणे राहायला हवे की तिने महेशकडे परत जायला हवे? तुमचे उत्तर आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.